नमस्कार. चला आज एका अशा प्राचीन गोष्टीबद्दल बोलूया ज्यात एक अत्यंत आधुनिक पेचप्रसंग दडलेला आहे. ही गोष्ट आहे एका राजाची, त्याच्या एका दरबाऱ्याची आणि एका नदीची. कल्पना करा, आपल्या आयुष्यातल्या दोन अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तींनी आपला विश्वासघात केलाय आणि आपण त्यांना गमावूही शकत नाही. अशावेळी काय करायचं? एका बाजूला असतो आपला स्वाभिमान आणि कर्तव्य आणि दुसऱ्या बाजूला असतात आपल्या भावना. असाच काहीसा प्रसंग कोसलच्या राजासमोर उभा राहिला होता आणि त्याच्या निर्णयातून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. तर मग सुरू करूया या कथेचा पहिला भाग. ही गोष्ट आहे राजासमोरच्या एका अशक्य निवडीची. ते झालं असं की राजासमोर एक अतिशय कटू सत्य उघड झालं. ज्या दरबाऱ्यावर राज्याचा कारभार अवलंबून होता आणि ज्या पत्नीवर त्याचं जीवापाड प्रेम होतं, त्या दोघांनी मिळून त्याचा विश्वासघात केला होता. आता बघा राजाची अवस्था काय झाली असेल. तो तर दोन्ही बाजूने पुरता अडकला होता. एकीकडे त्याचा स्वाभिमान दुखावला होता, न्याय करण्याची इच्छा होती, पण दुसरीकडे तो दरबारी राज्याचा आधारस्तंभ होता आणि पत्नीवर त्याचं प्रेमही होतं. जर शिक्षा दिली तर एक अत्यंत हुशार सहकारी आणि प्रेम दोन्ही गमवावे लागेल, आणि गप्प बसलं तर आत्मसन्मानाचं काय? जेव्हा स्वतःचेच विचार गोंधळात टाकतात तेव्हा योग्य मार्ग दिसणं कठीण होतं. ह्या गोंधळात राजाला एकच मार्ग दिसला आणि तो म्हणजे गौतम Buddha आंचा सल्ला घेणं. तो थेट त्यांच्याकडे गेला आणि आपली समस्या त्यांच्यासमोर मांडली. पण गंमत म्हणजे Buddha आंनी राजाला थेट उत्तर दिलंच नाही. त्यांनी काही हे कर किंवा ते कर असं सांगितलं नाही. उलट त्यांनी त्याला भूतकाळातली एक गोष्ट सांगायला सुरुवात केली. Buddha आंनी राजाला सांगितलं की त्याची समस्या काही नवीन नाहीये. ते म्हणाले की पूर्वीच्या काळीही राजे लोकांवर असे प्रसंग ओढवले आहेत आणि त्यांनी शहाण्या माणसांचा सल्ला ऐकून त्यावर मात केली आहे. आणि इथूनच गोष्ट एका नव्या वळणावर येते. Buddha आंनी कोसलच्या राजाला बनारसच्या राजा ब्रह्मदत्तची कथा सांगितली, ज्याच्या आयुष्यातही अगदी असाच पेचप्रसंग निर्माण झाला होता. आता आपण त्या मूळ प्राचीन कथेत शिरूया, जी रूपकांनी भरलेली आहे. ही गोष्ट आहे राजा ब्रह्मदत्त आणि त्याचा एक ज्ञानी सल्लागार यांच्यातल्या संवादाची. अर्थात हा विषय खूपच नाजूक होता, धोकादायक सुद्धा. त्यामुळे राजा ब्रह्मदत्तने थेट बोलणं टाळलं. त्याने आपल्या मनातली सल व्यक्त करण्यासाठी रूपकांचा, एका कोड्याचा आधार घेतला. या काव्यात्मक ओळींमधून राजाने आपलं दुःख मांडलं. इथे सिंह म्हणजे तो स्वतः, सुंदर तलाव म्हणजे त्याची पत्नी आणि तो कोल्हा म्हणजे तो दरबारी ज्याने विश्वासघात केला होता. आणि यावर त्या ज्ञानी सल्लागाराचं उत्तर तर त्याहूनही जबरदस्त आणि मार्मिक होतं. त्याने राजाच्या कोड्याला एका वेगळ्याच रूपकातून उत्तर दिलं. पण ह्या उत्तराचा नेमका अर्थ काय? नदी ही नदीच राहते यातून सल्लागाराला काय सांगायचं होतं? कारण हे साधं वाक्य नाहीये, यातच संपूर्ण समस्येवरचा उपाय दडलेला आहे.
इथे सल्लागाराने खूप हुशारीची गोष्ट केली. त्याने राजाच्या रूपकात एक महत्वाचा बदल केला. तो म्हणाला, पत्नी म्हणजे तलाव नाही ज्यावर तुमची मालकी आहे. ती एका विशाळ नदीसारखी आहे आणि नदी कोणाच्या मालकीची नसते, ती मुक्तपणे वाहत राहते. हे एक नैसर्गिक सत्य आहे आणि ते स्वीकारावं लागतं. आता एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. याचा अर्थ असा नाही की सल्लागार राजाला अपमान सहन करायला किंवा कमजोर बनायला सांगत होता. नाही, तो फक्त राजाला वास्तवाकडे पाहण्याचा एक वेगळा, अधिक व्यापक दृष्टिकोन देत होता. म्हणजेच इथे उदासीनतेचा किंवा दुर्लक्ष करण्याचा अर्थ काळजी नसणं असा नाहीये, तर एका मोठ्या हितासाठी, म्हणजे राज्याची शांतता, नातेसंबंध टिकवण्यासाठी एका अपूर्ण वास्तवाचा व्यावहारिक स्वीकार करणं. कधीकधी हेच शहाणपणाचं ठरतं. तर मग या प्राचीन ज्ञानाचा परिणाम काय झाला आणि त्या कोसलच्या राजाने काय केलं? आता या दोन्ही कथा एकत्र येतात. आणि बघा, दोन्ही राजांनी एकच मार्ग निवडला, तो शहाणपणाचा मार्ग. पहिल्या कथेत ब्रह्मदत्त राजाने सल्लागाराचं ऐकलं, दोघांना माफ केलं आणि राज्यात शांतता टिकवली. आणि अनेक वर्षानंतर तीच गोष्ट ऐकून कोसलच्या राजानेही तोच क्षमेचा मार्ग स्वीकारला. परिणाम, त्यानेही आपले नातेसंबंध आणि आपलं राज्य दोन्ही वाचवलं. थांबा, गोष्ट अजून संपलेली नाहीये. कारण Buddha एक शेवटचा खुलासा करतात आणि हा खुलासा या संपूर्ण कथेचा अर्थच बदलून टाकतो. आणि तो मोठा खुलासा हा होता की त्या जुन्या कथेतला राजा ब्रह्मदत्त म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून खुद्द Buddha ंचा शिष्य आनंद होता. आणि तो ज्ञानी सल्लागार, ते स्वतः गौतम Buddha होते त्यांच्या मागच्या जन्मात. विचार करा, याचा अर्थ काय? म्हणजे Buddha ंनी राजाला फक्त एक गोष्ट सांगितली नव्हती, तर ती त्यांची स्वतःची आठवण होती. त्यांनी जो सल्ला दिला होता तो केवळ पुस्तकी ज्ञान नव्हतं, तर तो त्यांच्या स्वतःच्या अनुभवातून आलेला शहाणपणा होता. आणि ही कथा जाता जाता आपल्यासाठी एक खूप मोठा प्रश्न सोडून जाते. कधीकधी निव्वळ तत्वांसाठी किंवा न्यायासाठी एखादं वास्तव उद्ध्वस्त करण्यापेक्षा ते आहे तसं स्वीकारण्यातच खरं शहाणपण असतं का, यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.